नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अतिशय लोकप्रिय आणि जोखमीच्या विषयावर, ते म्हणजे इंट्राडे बद्दल. मित्रांनो, अनेक जण शेअर मार्केटमध्ये पटकन पैसे कमवण्यासाठी इंट्राडे ट्रेडिंगकडे वळतात. पण मित्रांनो, इंट्रा ट्रेडिंग करताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते लक्षात ठेवण्यासाठी किंवा इंट्रा ट्रेडिंगमध्ये काय करावे आणि इंट्रा ट्रेडिंगमध्ये काय टाळावे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे एका दिवसातच शेअरची खरेदी आणि विक्री. मार्केट सुरू झाले शेअरची खरेदी करणे आणि मार्केट बंद होण्याआधी तो शेअर्स विकून टाकणे. मित्रांनो, एका दिवसातच समजतं की आपल्याला नफा झाला का तोटा झाला. नफा किंवा तोटा एका दिवसातच निश्चित होतो. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंग मध्ये ट्रेडिंग करताना खूप वेगाने निर्णय घ्यावे लागतात, म्हणून ज्ञान, शिस्त आणि सराव हे तीन शब्द खूप महत्वाचे आहेत. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंग करण्याआधी तुम्हाला बेसिक चार्ट वाचता येणे म्हणजे कॅन्डलस्टिक चार्ट कसे वाचायचे, मार्केटमधील ट्रेंड काय दाखवतो, सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे काय हे मूलभूत समजणे आवश्यक आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये ब्रोकर निवडताना कमी ब्रोकरेज, वेगवान प्लॅटफॉर्म आणि वेळेवर ऑर्डर एक्झिक्युशन या तीन गोष्टी ब्रोकर निवडतानाच पाहिल्या पाहिजेत. मित्रांनो, सगळे स्टॉक्स इंट्रा ट्रेडिंगसाठी योग्य नसतात. हाय व्हॉल्यूम ट्रेडिंग आणि लिक्विड स्टॉक्स निवडा. मित्रांनो, आता आपण पाहूया इंट्राडे ट्रेडिंग करताना लक्षात ठेवायच्या महत्त्वाच्या गोष्टी. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे स्टॉप लॉस लावणे हे अनिवार्य आहे. म्हणजे मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगसाठी महत्वाची गोष्ट म्हणजे स्टॉप लॉस हे न लावणं म्हणजे गाडी ब्रेक शिवाय चालवण्यासारखं आहे. मित्रांनो, ट्रेडिंग करताना भावनेवर नियंत्रण ठेवा. मार्केटमध्ये लालच आणि भीती हे ट्रेडरचे दोन महत्वाचे शत्रू आहेत. नफ्यावर ताव मारू नका आणि छोटा तोटा मोठा होऊ देऊ नका. मित्रांनो, मार्केटमध्ये ट्रेंडच्या विरुद्ध जाऊ नका. म्हणजे मित्रांनो, मार्केट जर कोसळत असेल तर तुम्ही विकण्याचा प्रयत्न करा आणि जर मार्केट वर जात असेल म्हणजे अप ट्रेंडला जात असेल तर विकत घ्यायची संधी शोधा. मित्रांनो, up trend down trend follow करा, हिरो बनण्याचा प्रयत्न करू नका ट्रेडिंगमध्ये. मित्रांनो, मार्केटमध्ये अत्यंत उच्च लिव्हरेज टाळा, कारण अत्यंत उच्च लिव्हरेज हा नफाही वाढवतो आणि तेवढाही तोटाही वाढवतो. नवीन ट्रेडरने लिव्हरेज जपून वापरावा. मित्रांनो, मार्केटमध्ये ट्रेंड कुठे रिव्हर्स होऊ शकतो आणि मार्केटमध्ये कुठे प्रॉफिट बुक करायचा हे आधीच ठरवा. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एकदा केलेली चूक पुन्हा करू नका, पुनरावृत्ती टाळा. तुम्ही पूर्वी केलेल्या ट्रेडचा विश्लेषण करा आणि ती चूक ओळखा आणि त्याची पुनरावृत्ती टाळा. मित्रांनो, सकाळी मार्केट ओपन होताच लगेच प्रवेश करू नका, कारण पहिल्या पंधरा ते वीस मिनिटात खूपच व्होलॅटिलिटी असते. नवीन लोकांनी सुरुवातीलाच ट्रेड घेणे टाळावे. शेअर मार्केटबद्दल बातम्या आणि इव्हेंट्सवर लक्ष ठेवा. म्हणजे मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचे निर्णय, कंपनीचे रिझल्ट्स, जागतिक बातम्या यामुळे शेअरचं प्राइस अचानक बदलतात. मित्रांनो, नवशिक्यांसाठी खास सल्ला आहे की शिकून ट्रेड करा, अंदाजाने ट्रेड करू नका. डेमो ट्रेडिंग आणि पेपर ट्रेडिंगने सुरुवात करा. लगेच श्रीमंत होण्याचा विचार करू नका. सतत मार्केटचे निरीक्षण करा आणि स्वतःला अपडेट ठेवा. तर मित्रांनो, इंट्रा ट्रेडिंग हे सोपे नाही. जर तुमच्याकडे योग्य ज्ञान, शिस्त आणि संयम असेल तर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग मधून जास्त प्रॉफिट कमवू शकता. मित्रांनो, आशा आहे की शेअर मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग करताना लक्षात ठेवायच्या काही महत्त्वाच्या गोष्टी हा विषय तुम्हाला सोप्या भाषेत समजला असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.